नमस्कार, आज मी तुम्हाला सर्वांना नवरात्री स्पेशल उपवासाची मसाला पुरी दाखवती आहे. यासाठी सर्वप्रथम आपण इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. राजगिऱ्याच्या पीठमध्ये दोन चमचे मी भगरीचं पीठ घातलं आहे आणि दोन चमचे साबुदाणा पीठ घातले. त्यानंतर आपण इथे उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तुम्ही किसलेला बटाटा घातला तरी चालतो. इथे मी बटाटा उकडून घेतला आणि तो किसून घातलेला आहे. त्यानंतर इथे मिरचीचा क्रश घातला आहे. मिरचीमध्ये मी थोडंसं जिरं आणि कोथिंबीर घालून बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची थोडीशी आणि बारीक केलेला शेंगाचा कूट घालायचा. त्यानंतर दही, चवीनुसार मीठ आणि थोडीशी मी साखर घातली, जेणेकरून आपली पुरी जी आहे ती तेलकट होणार नाही, त्यामुळे मी इथे थोडीशी साखर घातली आहे. अगदी हे छान असं आपण हाताने मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. बटाट्याचं थोडंसं ओलसरपणा असतो, त्यामुळे जे प्रमाणातच थोडंसं पाणी घालायचं, नाही घातलं तरी असं व्यवस्थित मळून घ्यायचा हा गोळा. त्यानंतर इथे छान असं हे एक एक आपण पुरी लाटून घ्यायची किंवा मग एक प्लॅस्टिकची पिशवी घेऊन त्याच्यावर तुम्ही थापले तरी छान होतील. असे हे छान एक सारख्या साईजमध्ये, हव्या त्या साईजमध्ये तुम्ही ह्या पुऱ्या करून घ्यायच्या आणि कडक कडक तेलामध्ये ह्या छान तळायच्या. आता इथे अशा सर्व मी पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. बघू शकता तुम्ही, अशा सर्व पुऱ्या बनवून घ्यायच्या. तेल छान कडक तापले की यामध्ये एक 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 पुरी आपण अशी तळून घ्यायची. छान गोल्डन रंगामध्ये, छान असं लालसर रंगामध्ये छान खमंग असं हे तळून घ्यायची पुरी. उपवासाची मसाला पुरी अगदी पोटभरीचे आणि छान असे तोंडाला चव येणारा पदार्थ आहे हा. तुम्ही बघू शकतात कसे फुलली आहे छान आपली पुरी. सो तुम्ही हे पुरी कशाबरोबर पण बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकतात किंवा मग ही चटणी करायची उपवासाची दही चटणी. मी ही दही चटणी पण तुम्हाला एकदा उपवासाची दाखवणार आहे, त्यामुळे हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशी ही छान खमंग अशी ही उपवासाची मसाला पुरी जी अतिशय चविष्ट लागते. ठराविक मसाला घालूनच छान अशी खमंग, बघू शकतात तुम्ही कसा छान कलर आला आहे, गोल्डन रंगामध्ये तळली. आणि ही मी बटाट्याची भाजीबरोबर खाल्ली. तुम्ही पाहिजे तर दही चटणीबरोबर पण खाऊ शकता. उत्तम लागते, खूप सुंदर लागते ही पुरी, अगदी खुसखुशीत आणि फुललेल्या आहेत छान खमंग अशा तळल्या मी जरा. सो तुम्ही ही उपवासाच्या दिवशी अशी ही चटपटीत पुरी करून बघा. अगदी लहान मुलंसुद्धा खा आवडीने खातील असे हे छान पुऱ्या आहेत. सो तुम्ही माझी ही रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. धन्यवाद.